पक्ष्यांचे गाव पिसावरे.
जय शिवराय मंडळींनो, तर आपण आलेलो आहोत भोर तालुक्यातील पिसावरे या गावामध्ये. तर पिसावरे या गावामध्ये एक पुरातन असा चौधरीवाडा म्हणून एक सुंदर ठिकाण आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. आज आपण आलेलो आहे पक्ष्यांच्या आणि फुलपाखरांच्या गावामध्ये. हे गाव आहे भोर तालुक्यामध्ये असलेलं पिसर्वे गाव. तर आज आपण या गावात असलेली घरं तसंच या गावातले पक्षी आणि इतर गोष्टी सुद्धा बघणार आहोत. सध्या आपण आहोत या गावच्या शाळेमध्ये. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप छान अशी माहिती मिळणार आहे. तर मित्रांनो, या शाळेच्या परिसरात बघा पक्ष्यांचे कसे आवाज येत आहेत, सुंदर असे छान छान. इकडे आज आपण नेमकं रविवारी आलोय, त्याच्यामुळे शाळा बंद आहे. पण इथे आपल्याला या फलकावर खूप सारी माहिती दिसते. इथे पक्षीमित्र सतीश पांडे यांचं छायाचित्र दालन सुद्धा आहे. हे बघा, याच्यामध्ये दिसते आपल्याला या गावाचा पक्षाची निवडणूक झाली होती दोन हजार सोळामध्ये. तर गाव पक्षी चष्मेवाला आहे. दोन हजार सतरामध्ये पट्टेरी वाघ या पक्षाची फुलपाखराची निवड गाव फुलपाखरू म्हणून केलेली आहे. आणि हे कोणतं फुल आहे बघा, अग्निशिखा. हे गाव फुल, गाव वृक्ष शेवगा, गाव साप धामण, याला रॅट रॅट स्नेक सुद्धा म्हणतात बरं का इंग्लिशमध्ये. आणि गावचा हे काय गाव पतंग, ॲटलास मॉथ. तर अशा प्रकारची शाळा आहे इथे, अशी माहिती दिलेली आहे. हा पक्षी आहे बघा एक. इथे पक्ष्यांची व्यवस्था कशी केली आहे बघा. इथे कृत्रिम घरटी बनवलेली दिसतात आपल्याला, अशी वरती टांगलेली आहे त्या शेडला. हे बघा, हे बघा इथं ही शाळा आहे अशी, किती भारी शाळा आहे. याच्यामध्ये असे घरटी सारखं घरटी बनवलीत बघा पाण्याच्या बाटल्यांची, आणि त्याच्यात झाडं सुद्धा लावलेली आहेत. हे बघा इथं पाईप लावलेला आहे हा. इथे पण हे बघा, हे चौदा नव्या नंबरचं घरटं दिसतंय. चौदा, पंधरा, सोळा, मस्त घरटी बनवलेली आहेत. शाळेत झाडं किती लावलेली आहेत बघा, कुंड्या किती आहेत. पक्ष्यांचे आवाज लय भारी येतात त्या ठिकाणी. पक्षी भरपूर आहेत पण आता दिसत नाहीयेत. हे बघा, ही पिसावऱ्याची ग्रामपंचायत आहे. हा मेन चौक आहे गावातला.
आणि इथे बोर्ड पण लावलेला आहे छान असा, पक्ष्यांचे गाव पिसावरे. गावातली घरं बघा कशी कौलारू घरं आहेत. समोरच्या बाजूला एक छान असा वाडा दिसतोय मला. हा जो वाडा आहे ना, हा दे धक्का मूवीचं शूटिंग झालेलं आहे या वाड्यामध्ये.
जय शिवराय मंडळींनो, तर आपण आलेलो आहोत भोर तालुक्यातील पिसावरे या गावामध्ये. तर पिसावरे या गावामध्ये एक पुरातन असा चौधरीवाडा म्हणून एक सुंदर ठिकाण आहे. तर ह्याच वाड्यामध्ये आपण आलेलो आहोत आणि आपल्या सोबत आहेत वाड्याचे आपण नवीन मालक म्हणू गणेश चौधरी. तर ह्या दादांकडून आपण ह्या वाड्याविषयी संपूर्ण माहिती घेणार आहोत. आणि ह्या वाड्याचं एक विशेष म्हणजे ह्या वाड्यामध्ये भरपूर असे मराठी चित्रपटांची शूटिंग झालेली आहे. तर गणेश दादा, तुम्ही आम्हाला हे सांगा की हा वाडा साधारणतः आपला किती साली बांधण्यात आलेला आहे आणि ह्या वाड्यामध्ये आतापर्यंत कोणत्या मराठी चित्रपटांचे शूटिंग झालेले आहे?
हा वाडा एकोणीसशे चाळीसला बांधला गेला आहे. एकोणीसशे चाळीस ते एक्केचाळीसला काम याचं पूर्ण झालं. जवळजवळ ऐंशी वर्ष होत आले या वाड्याला. इथं बरेचसे मराठी पिक्चर झाले आतापर्यंत, जसे की दे धक्का, कुटुंब, टकाटक, असे म्हणजे भरपूर आहेत.
हां हां हां
मला आता आठवत नाही, पण मी सांगेल नंतर ते.
हां बरं, म्हणजे हा जो वाडा हां
भरपूर मराठी कलाकार आपल्या इथे येऊन गेले. महेश मांजरेकर, किशोर कदम.
हां हां
किशोर कदम सरांची परवाच एक शूटिंग झाली, ते पण येऊन गेले ह्या या ठिकाणी.
ह्या ठिकाणी
तर श्रेयस तळपदे सर, स्वप्नील जोशी, बरेच म्हणजे म- मराठी ॲक्टर भरपूर येऊन गेलेत आपल्या वाड्यामध्ये.
मग आता हे हा जो वाडा आहे हा तुमच्या म्हणजे पंजोबांच्या काळात बांधला गेला की कोणाच्या काळात, म्हणजे तुमच्या?
भरपूर शूटिंग होतात इथे. पंजोबांच्या.
आणि आता तुम्ही
आम्ही आता तिसरी पिढी आहे.
तिसरी पिढी, मग आपण सर्व ह्याच गावात राहतात का काही लोक?
हा. हो हो हो. नाही, म्हणजे मोठे ते मुंबईला असतात आणि त्यांचे छोटे भाऊ गावाला असतात.
हां, गावाला म्हणजे तुमचा शेती व्यवसाय.
शेती वगैरे. हा.
या वाड्याची देवडी आहे बघा ही. वाड्याच्या चौकातून बघा इथं वरच्या साईडला ही माडी आहे आणि ही अशी ओसरी. इथे आहे देवघर आणि या साईडला बैलांचा गोठा,
एवढं वातावरण गरम असताना वगैरे
मंदिर आहे. ते माणसं
हम्म.
आणि हे जे मंदिर बघा,
कोणतं?
काळभैरव
काळभैरव,
हे मंदिर महादेवाचं
ओमजाई, ओमजाई माता मंदिर, त्यानंतर महादेव मंदिर
कुमजाई माता
महादेव मंदिर.
आणि काळभैरव.
काळभैरव.
हे बघा, हा गोठ आहे इथे बैलांचा. आता गोठ्यातली बैल बाहेर आहेत सध्या, इथे वाड्याच्या मागच्या साईडला.
सामान वगैरे ठेवू शकता. आणि लाकडं चांगल्या प्रकारचं लाकूड आहे. तर असं
तर मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओमध्ये बघितलं की हा जो वाडा आहे आणि या वाड्यामध्ये किती चित्रपटांचं शूटिंग झालं, या वाड्यामध्ये आपल्याला काय काय पाहायला मिळतंय मिळालं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. कोणत्याही कारणास्तव जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला पण सबस्क्राईब करून टाका. चला पुन्हा भेटूयात आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.